शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे तुमचं पुन्हा एकदा आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला 2025 मध्ये मक्याचं 50 क्विंटल जर उत्पादन घ्यायचं असेल ना, तर तुम्हाला काही गोष्टी तिकडे नक्कीच लक्षात ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत त्याच मी पुढे इथं तुम्हाला 4 ते 5 मिनिटांमध्ये सगळ्या क्लिअर करतो. त्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना, तर तुम्हाला मक्याचं 50 क्विंटल उत्पादन हमखास झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला खूप चांगला महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि खूप जबरदस्त हा व्हिडिओ होणार आहे, त्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही मक्का उत्पादक शेतकरी असाल किंवा जर तुमचे कोणी परिचयाचे शेतकरी असेल ना, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून द्या, कारण हे माहिती त्या प्रत्येक मक्का उत्पादक शेतकऱ्यांना माहिती असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला जर व्हिजिट करत असाल ना, तर नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब तिकडे होऊन जाऊ द्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी इकडेच घेऊन येत असतो आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढवणं हाच आमचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये जर मक्का उत्पादक शेतकरी असाल तर मक्याचा 5 ते 6 गोष्टी अशा ज्या आपल्याला नक्कीच लक्षात ठेवायच्या आहे. यातली सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ना शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे मक्का पिकाची लागवड करण्याआधी जमिनीची योग्य पद्धतीने मशागत करणं. तुम्ही बघत असाल इकडे इकडे किंवा इतरत्र शेतकरी झालं जमिनीची मशागत व्यवस्थित करत नाही म्हणा, किंवा काही गोष्टी असतात जे त्यांना अडचणी निर्माण होत असतात. पण तसं बिलकुलही नाही. आपण जर खरीपमध्ये आपण मका लागवड करतो त्याआधी आपल्याला जमिनीची चांगल्या पद्धतीने तिकडे मशागत करणं, खोलगट नांगरणी करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो ना, तो म्हणजे दुसरा म्हणजे बियाण्याची योग्य पद्धतीने तिकडे निवड करणं. बियाणे जर योग्य पद्धतीने असले ना, तेव्हाच आपल्याला सामोर जाऊन उत्पादन चांगलं होते. बियाण्यामध्ये जर्मिनेशनचा प्रॉब्लेम बऱ्याचदा आपल्याला पाहायला मिळतात किंवा इतरत्र कोणतेही प्रॉब्लेम असो, बियाणे आपल्याला तिकडे योग्य पद्धतीचे, योग्य दर्जाचे, तुमच्या एरियात चालणारे आणि तुम्ही जर काही बियाण्याचे अनुभव घेतले असेल ना, अशा पद्धतीचे बियाणे आपल्याला तिकडे नक्कीच निवड त्याची करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की बियाणाला आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. कारण काय होते ना, आपण बियाणाला बीज प्रक्रिया न करता जर पेरून दिलं तर आपल्याला सामोर जाऊन अडचणी निर्माण होत असतात, ज्यामध्ये जर्मिनेशन योग्य पद्धतीने होत नाही, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होत असतो. सोबतल्या सोबत जे काही अळींचे कोश वगैरे आपल्या जमिनीमध्ये पडले आहेत ना, ते त्या बियाण्याला खात असतात. त्याच्यामुळे जर अशी रो टू रो आपण पेरली आहे ना, त्यामध्ये काही निघतात काही नाही निघत, अशा समस्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यासाठी तुम्ही बियाणाला बीज प्रक्रिया नक्कीच करा. बीज प्रक्रियेसाठी तुम्ही जैविक बुरशीनाशकाचा वापर त्यामध्ये ट्रायकोडर्माचा करू शकता किंवा तुम्ही मायकोरायझा जे येते ना, ते सगळ्यात बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही मायकोरायझाचा तिकडे नक्कीच वापर करा. त्यासाठी तुम्ही मिस्टर राजाचा तिकडे वापर करू शकता. या पद्धतीचा तुम्ही बीज प्रक्रिया करा. किंवा जर मार्केटमध्ये कोणते प्रोडक्ट उपलब्ध आहे ज्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक आपल्याला कॉम्बिनेशन पाहायला मिळते, अशा देखील प्रोडक्टचा तुम्ही वापर तिकडे नक्कीच करू शकता. किंवा मी व्हिडिओ पोस्ट केला आहे, तुम्ही तो जाऊन तिकडे नक्कीच बघा. यानंतर शेतकरी मित्रांनो, आणखी जे काही चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ना, ते म्हणजे आपल्याला खतांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करणं. त्याआधी आपल्याला त्यानंतर एक येत असताना शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे लागवडीची योग्य पद्धत. आता बऱ्याचदा काय होते, मका मी तर म्हणेन की तुम्हाला मका हा टोकन पद्धतीनं करा. टोकन पद्धतीनं केला ना तर आपल्याला बियाणेही कमी लागत असते आणि आपलं उत्पादन देखील चांगल्या पद्धतीचं होते, कारण ते वेगळं वेगळं एकदम परफेक्ट डिस्टन्सवर लागत असते. तुम्हाला एक आणखी गोष्ट सांगून देतो, जर तुमचा समजा हा ड्रीप आहे, हा पूर्ण असा ड्रीप आपण केला आहे ना, तर ड्रीपचे 6 इंच इकडं, 6 इंच इकडं आणि मक्या टू मक्याचा डिस्टन्स आपल्याला जवळजवळ 25 सेंटीमीटरच्या म्हणजे 20 ते 25 सेंटीमीटरचा मधात तिकडे ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा जर बेडवर तुम्ही टोकन करत आहेत ना, हे आणखी उत्तम आहे. अशा वेळेस आपल्या जे काही क्षेत्र आहे ना त्याच्यामध्ये मक्याचं झाडांची संख्या खूप चांगली असते आणि जर एका झाडांना आपल्याला चांगलं जर म्हणजे एका मक्याने जर आपल्याला 200 ग्रामपर्यंत जरी दिलं ना तरी आपलं उत्पादन सामोरं जाऊन 50 क्विंटलपर्यंत हमखास झालेलं तिकडे पाहायला मिळू शकते. म्हणून तुम्ही लागवड योग्य पद्धतीनं तिकडे नक्कीच केली गेली पाहिजे. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो येतो ना तो म्हणजे मक्या पिकाचं खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ सुद्धा मी लवकरच पोस्ट करणार आहे सेपरेट. पण मक्या पिकाला खत व्यवस्थापन देखील खूप म्हणजे व्यवस्थितरित्या करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. मक्या पिकाला आपल्याला 2 खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ मी सेपरेट शूट करून तुमच्यासाठी तयार केलेला आहे, तो लवकरच आम्ही पोस्ट करणार आहोत. त्यामध्ये व्यवस्थापन आपल्याला 15 ते 20 दिवसाचा मदत करायचा आहे आणि दुसरं आपल्याला 40 ते 35 दिवसापर्यंत मक्याला खत व्यवस्थापन हा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही खतांचं व्यवस्थापन तिकडे नक्कीच करा, ज्यामध्ये NPK आले पाहिजे, ज्यामध्ये सेकंडरी न्यूट्रिशन आले पाहिजे. अशा पद्धतीनं पूर्णपणे खताचं मॅनेजमेंटचा व्हिडिओ मी नक्कीच पोस्ट करतोय. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे जे मध्ये किडींचं योग्य पद्धतीनं नियंत्रण करणं, कारण मक्या पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव होत असतो, सोबत बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. अशा वेळेस आपल्याला त्या पद्धतीनं उपाययोजना तिकडे करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. किडींसाठी तुम्ही फेरोमॅन ट्रॅप लावू शकता, इमामॅक्टिन बेन्झोएट किंवा इतरत्र जे काही शूटर झालं किंवा तुम्हाला आणखी बरेचसे मार्केटमध्ये भेटत असते, पण मी तुम्हाला इकडे रेकमेंड करेन की तुम्ही शूटर हे जे कीटकनाशक आहे तुम्ही त्याचा तिकडे वापर करू शकता. याचे खूप चांगले रिझल्ट मक्या पिकावर बऱ्याचशा शेतकऱ्यांना आलेले आहेत, म्हणून तुम्ही शूटरचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशकाचा तिकडे वापर करणं चांगल्या पद्धतीचं गरजेचं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा आणि या गोष्टी तुम्ही फॉलो करा. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे मका पिकाची काढणी. मक्या पिकाचे चांगल्या पद्धतीने दाणे भरल्यानंतर मक्या पिकाची काढणी करा, त्यानंतर त्याला चांगल्या पद्धतीने सुकवा आणि त्यानंतर तुम्ही त्याची विक्री करू शकता. अशा पद्धतीनं या ज्या स्टेप आहेत ना, ज्यामध्ये जमिनीची मशागत झाली, बियाण्याची योग्य पद्धतीने निवड झाली, बियाण्याला बीज प्रक्रिया झाली, त्यानंतर लागवडीची योग्य पद्धत झाली, खताचं व्यवस्थापन झालं, किडींचं व्यवस्थापन झालं आणि काढणी, या ज्या स्टेप बाय स्टेप गोष्टी तुम्ही फॉलो केल्या ना तेव्हाच तुम्हाला मक्या पिकाचं हमखास 50% उत्पादन होईल. म्हणून तुम्ही शेतकरी मित्रांनो यातली एकही गोष्ट सोडा नको, प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या करा. तुम्हाला 100% मक्याचं उत्पादन हे यावर्षी 50 क्विंटलपर्यंत झालेलं पाहायला मिळेल. आणि मक्का पिकाचं व्यवस्थापनाबद्दल जर तुम्हाला आणखी अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मक्या पिकाचं सोविंग टू हार्वेस्टिंग पर्यंतचा आमचा शेड्यूल नक्कीच तयार होत आहे, ज्यामध्ये आम्ही सोविंग टू हार्वेस्टिंग मक्या पिकाची माहिती आपल्यासाठी नक्कीच इकडे घेऊन येणार आहोत. यावर्षी आपण 100% 50 क्विंटलपर्यंत मक्याचं उत्पादन हे घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना, व्हिडिओला नक्कीच लाईक करून द्या, व्हिडिओला इतर शेतकऱ्यांना शेअर करून द्या आणि एक सबस्क्राईब नक्कीच होऊन जाऊ द्या. धन्यवाद.